बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. कधीच बोललो नाही, माफ करा. बोलतोय, बोलण्याची वेळ आहे. आता बोलल्या नाही तर कधीच बोलणार नाही, म्हणून बोलतोय. आता इथं जमलेले मान्यवर मंडळी, आदरणीय सगळे ऐकून घ्या. इथं सगळे नेते मंडळी, आदरणीय चव्हाण साहेब आहेत, शरद भाऊ आहेत आमचे सगळे साहेब. चव्हाण साहेबाला विनंती अजूनही, साहेब, आपलं गाव 1995 सारखं करायचं आपल्याला. जी परिस्थिती पहिली तीच आपल्याला परिस्थिती निर्माण करायचं आहे. आम्ही तुमच्या तालमीत वाढलेले आहेत. शरद भाऊ आहेत, प्रभाकर भाऊ आहेत आमचे, मी आहो, आता भास्कर भाऊ आहेत आमचे तिकडं एकटे, ते काय नाही, पण सगळे साहेब तुमच्याकडे विचारात सोनूभाऊ संगेवार आहेत. आम्ही सगळे तुमच्या माध्यमातून पुढे जाणार आहोत. आणि आता विचार जरी आपले एका पक्षाचे अलग असतात तरी पण आपण इथं सगळे मिळून काम करणार आहात, कारण का आपल्याला गाव वाचवायचे. आपलं हे एवढं सोपं नाही आहे साहेब. त्या माणसानं घराघरात, गावागावात भांडण लावण्याचं काम केले. आणि आपण इथं जमलो कशासाठी? ही 2024ची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे. या अनुषंगानं आपण इथं बसलो. एकनाथदादा पवार हे कोण आहेत? एकनाथदादा पवार हे छोट्या खेड्यातले, रामतीर्थ या गावचे, लोहा तालुक्यातले प्रमुख व्यक्ती आहेत. छोट्या कुटुंबात शेतकरी पुत्र आहेत ते लोक. एकनाथदादा पवार, आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. कशा का द्यायचे निवडून? की हा माणूस काही शिक्षण होतं, सगळं होतं, पण पैसे नव्हते, म्हणून हा पुण्याला गेलेला माणूस, एकनाथदादा पवार पुण्याला गेलेले माणूस 5000 लोकांचं कुटुंब जगवित आहे लोहा तालुक्यात. निर्वासिनी, कुठल्याच कुठल्याच पाहिजे स्वार्थ न ठेवता 5000 लोकांना नोकरी दिल्या त्यांनी. 25,000पासून ते 2 लाखापर्यंत पगारी उचलतात हे लोक. त्यांनी कधी जातीभेद मानला नाही, काही मानलं नाही. आणि लोहा शहर म्हणजे एका मराठ्याचं गाव नाही, सगळे सगळे लोकांचं गाव आहे. सर्व लोक आहेत, 12 पगड जातीचं लोकांचं गाव आहे. आणि हे लोक जे राजकारण करतात, 18 पगड जातीचे लोक येऊन विषारी बोलतात, येऊन हे करतात, ह्यांना आपल्याला पाडायचं आहे, म्हणून आपल्याला दादाला निवडून द्यायचं आहे. तर का निवडून द्यायचं आहे दादाला? मला एक सांगा तुम्ही, माता माऊल्या माय भगिनी सगळीजण आहे इथं. मला सांगा, तुम्ही आंघोळ करता, पाणी आपलं नालीमध्ये जाते, तेच पाणी आपल्या नदीमध्ये जाते. लिंबोटीचं डॅम हा आपल्या लोहा शहरात आहे.
लिंबोडीचं डॅम आपल्या लोहा तालुक्यात, लोहा शहरात आहे, तालुका आहे. हे 15 वर्षापासून झालं इथं. हे बॅनर लावलेला तुम्ही मतदान देणार आहात की आपण जे आंघोळ केलेलं तेच पाणी तळ्यात जाते, तेच पाणी तुम्हाला आंघोळ येते, ह्या माणसाला तुम्ही मतदान करणार आहात का? मला हा प्रश्न आहे तुम्हाला, माता बहिणीला हे प्रश्न आहे माझा. आणि दुसरा एक प्रश्न आहे, माझ्यासारखे तरुण 30-35 हजार बेरोजगार केले ह्या लोकांनी. तुम्ही ज्यांना ज्यांना हे करणार आहात, 30-35 हजार ज्यांनी नोकऱ्या दिल्या ह्या माणसाला तुम्ही मदत करणार आहात की ज्यांनी कारखाने विकले, ज्यांनी बँका लुटल्या ह्या माणसाला तुम्ही हे करणार आहात? हा माझा प्रश्न आहे माता माऊली आणि माझ्या बहिणींना. एक तुम्हाला मला विचारायचं आहे, आता हे लोहा शहर आहे, एवढं मोठं गाव आहे, ह्या लोहा शहरात, अहो लोहा शहरात बघा तुम्ही किती खड्डे येतात आणि वाडी तांड्याचा विषय तर सोडून द्या, लोहा शहरात 25 वर्ष झाला म्हणतात विकास करतात, विकास करतात. काय विकास करतात? ह्यांचा दाजी, भाऊजी, मेहुणा आणि मुलगी ह्यांचाच विकास झाला. विकास कोणा झाला हो? आपल्या गरिबाचा झाला काय? हे 4 दिवसात येतात, पैसे वाटतात, हे करतात, आपल्याला 4 दिवसापुरतंच बोलतात, 5-5 वर्षे आपल्याला झोपी घालतात. हे लोकांना आपला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी आपल्याला आपल्याला उठून जागृत होण्याची गरज आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक विनंती करतो, सगळ्या माता भगिनींना एवढ्याला अजून परत विनंती करतो की आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार एकनाथदादा पवार हे उमेदवार आहेत आपले, आणि शरद भाऊ आहेत, मी हो, चव्हाण साहेब आहेत. तुम्हाला कुठली अडचण होऊ द्या, आम्ही आहात. सगळ्यात पहिले चव्हाण साहेब आहेत, दादा आहेत, मग त्यांच्या माध्यमातून काही कमी झालं तर मी आहो. आणि माझा मला सगळी जागा असताना मी पुलावर का बसलो तर मला गावाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही, मला राजकारणात थांबायचं नाही, मला 3 अपत्य इथं, मला राजकारणात थांबायची गरज नाही, पण गावाचं कोणी वाटोळं येऊन करत असेल तर त्यासाठी मी ते घर बांधलेले पुलावर. गावाचं मी अजिबात वाटोळं होऊ देणार नाही, हे खंडोबा शब्द आहे. आणि अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गोविंद वडसारखा माणूस फेसबुकच्या माध्यमातून हे करते, बोलते, एखाद्या विचारसरणीचा, अहो विचाराची लढाई आहे, विषय हा विचाराचा आहे, विषय हा विचाराचा आहे. अजूनही परत परत सांगतो तुम्हाला, गोविंदवड सारख्या 80 लाख रुपये माणूस खर्च केलेला नगरपालिकेत त्याचं टेंडर उठिलं. आमचे सहकारी मित्र आहेत संतोष वडोळे, त्याचे बोटं छाटले आणि माझ्यावर 5 FIR फाडले. एका आठवड्यामध्ये 5 FIR फाडल्या, 5 नाही 50 FIR फाडू द्या. खंडू पवार तुमच्यासाठी अर्धा रात्री आहे. कोणी जर आमच्या कार्यकर्त्याला धमक्या हे करत असेल तर खंडू पवार अर्ध्या रात्री. खंडू पवार पहिले काय करत होता इसरला नाही, आजही तेच करणार आहे, इसरू नका, ही मी त्यांना सांगणार आहे.
एवढं बोलून, हो का, एवढं बोलून मी सांगतो तुम्हाला, 20 तारखेला एक नंबर माणसाचा निवडणुकाचे आभार मानणार आहे मी, निवडणूक आयोगाचेही आभार मानणार आहे. त्यांनी पण एक नंबर माणसाला एक नंबर बटन दिले, दोन नंबरवाल्याला दोन नंबरचं बटन दिले. ज्याचे दारूचे धंदे, ज्यांना कारखाने बंद केले, ज्यानं बँका बंद केल्या, ज्यांना लेकरा बाळाला तुमच्या रस्त्यावर फिरलं, हे त्याचं बटन दोन नंबर झालंय. निवडणुकाचे आभार मी मानतो. एक नंबर माणसाला एक नंबरच बटन आले. आणि दादा, तुमच्या माध्यमातून लोहा शहर हे पहिल्यांदा एक आले. खरंच तुम्ही भाग्यवान, आमचं गाव तुम्ही एक केल्या. आम्ही जरी कुठे गेले असाल तर साहेबाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आम्ही एका जागी आलो. एवढं बोलून संपितो. जय हिंद, जय.